काय दोन लाख पगार आणि तेही कॉलेजमध्ये शिकत असताना? हो हो, तुम्ही बरोबर ऐकलेत. आणि यामध्ये सुद्धा कुठल्या विशिष्ट डिग्रीची पण गरज नाहीये. आता तुम्ही म्हणाल, प्रियंका नेमका विषय काय, तर तोच तर सांगण्यासाठी आली आहे आणि त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. नमस्कार, मी प्रियंका लाठी आणि आपण पाहताय न्यूज एटीन लोकमत. तर झालं काय, एका भारतीय स्टार्टअपने हायस्कूलच्या मुलांनाही संधी दिली आहे आणि सगळ्यात मजेदार म्हणजे काय माहिती आहे, इथे कुठल्याही डिग्रीपेक्षा तुमचं स्किल, तुमचं कौशल्य महत्त्वाचं आहे. puch ai नावाचं एक नवं ताजं स्टार्टअप, संस्थापक सिद्धार्थ भाटिया आणि अर्जित जैन. सिद्धार्थ कोण, तर नॅशनल युनिव्हर्सिटी ऑफ सिंगापूरचा ग्रॅज्युएट आणि अर्जित I I T बॉम्बेचे माजी विद्यार्थी. या दोघांचं मिशन काय, तर ए आय सगळ्यांसाठी, भाषा, शिक्षण किंवा पार्श्वभूमी कुठलीही असो. सहा ऑगस्ट रोजी सिद्धार्थ यांनी एक्सवर, म्हणजे पूर्वीचं ट्विटर, त्याच्यावर एक पोस्ट टाकली की आमच्याकडे दोन जागा रिक्त आहेत. कुठल्या दोन जागा? ए I engineer आणि दुसरी ग्रोथ मॅजिशियन. पगार किती? महिन्याला एक ते दोन लाख रुपये. काम कसं असणार? काम असणार रिमोटली, म्हणजे घरी बसल्या. डिग्री लागणार का? तर नाही. सिद्धार्थ म्हणाले, गेल्या महिन्यामध्ये आम्ही एक हायस्कूलचा विद्यार्थी भरती केलाय, म्हणजे सोळा सतरा वर्षाचा एक विद्यार्थी, आणि त्याला थेट लाखोंचं पॅकेज त्यांनी दिलंय. इथं अप्लाय कसं करायचं हे सगळ्यात इंटरेस्टिंग आहे. डी एम करून त्यांना अप्लाय करता येणार नाही, मेल करून त्यांना करता येणार नाही, थेट त्यांच्या पोस्टवर जायचं आणि तिथे कमेंट करायची. त्यांनी असं लिहिलंय की आम्ही तुम्हाला का निवडावं, तर त्यांनी तुम्हाला का निवडलं पाहिजे या संदर्भामध्ये तुम्ही कमेंट करून त्यांना सांगायचं. आणि हो, puch ai मध्ये तुम्हाला कोणत्या गोष्टीवर काम करायला आवडेल. आणि अजून एक भन्नाट गोष्ट काय माहिती आहे, जर तुम्ही एखाद्याला टॅग केलं आणि तो व्यक्ती निवडला गेला ना, तर तुमच्यासाठी सरळ एक आयफोन गिफ्ट म्हणून मिळणार. फक्त एका दिवसामध्ये चार लाखाहून अधिक व्ह्यूज त्यांच्या पोस्टला आलेले आहेत आणि कमेंट सेक्शनमध्ये भरतीसाठी स्वतःचं काम, प्रोजेक्ट्स आणि स्किल्स दाखवणारे अर्जदार सुद्धा. तर कमेंट्समध्ये एक जण म्हणतोय की मी व्हॉट्सअप बॉट रिव्हर्स इंजिनिअरिंग केलंय, दुसरा म्हणतोय की मी यूट्यूबचा जो व्हिडिओ आहे तो काही सेकंदामध्ये सगळा कसं समराईज करायचा असा एक ए आयचा एजंट बनवलाय. ही केवळ दोन नोकऱ्यांसाठीची जाहिरात नाही आहे, ही भारतीय स्टार्टअप संबंधी, भारतीय स्टार्टअप संस्कृतीमध्ये होत असलेल्या बदलांची एक खूण आहे. म्हणजे डिग्रीपेक्षा पॅशन, स्किल आणि रिअल वर्क एक्सपिरियन्समधलं जे महत्त्व आहे ते कळावं म्हणून आहे. आणि तरुणांना संधी म्हणजे अगदी हायस्कूलमधून तर तुमच्याकडे ए I, take किंवा मार्केटिंगचं काही भन्नाट काम आहे तर तेही तुम्ही करू शकता. आणि हो, तुम्ही एखाद्या अशा टॅलेंटेड व्यक्तीला ओळखता का? जर ओळखत असाल ज्याच्याकडे डिग्री नाही आहे पण त्याचं काम खूप भारी आहे, त्याचे स्किल्स खूप चांगले आहेत आणि त्याच्यामध्ये जबरदस्त क्षमता आहे, तर त्याला तुम्ही या पोस्टखाली नक्की टॅग करा. आणि काय सांगता येतं, कदाचित पुढचा दोन लाखांचा इंटर्नशिप तो सुद्धा करू शकेल.
तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं आणि कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा की ए आय शिकण्यामध्ये तुम्ही इंटरेस्टेड आहात का? आणि अशाच अधिक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा News eighteen Lokmat.